सेन्सेक्स स्टॉक एक्सचेंज स्टॉक मार्केट शेअर बाजार घोटाळा जेव्हापासून हे सरकार आलं आहे तेव्हापासून चालू आहे गुजरातचे दोन व्यापारी देश चालवत आहेत राजा जेव्हा व्यापारी असतो तेव्हा प्रजा भिकारी असते कालचा स्टॉक एक्झिट पोलनंतर आणि स्टॉक एक्सचेंजमधल्या घोटाळ्यासंदर्भात काही लोकांनी तीस लाख कोटी रुपयांची उलाढाल केली आणि राहुल गांधी यांनी मागणी केली आहे की संयुक्त संसदीय समितीमार्फत चौकशी व्हावी या कालच्या घटनेच्या शेअर बाजारात अचानक जी काही कृत्रिम चढ दाखवला त्याचे लाभार्थी कोण आहेत हे उघड झालं आहे भारतीय जनता पक्षाला सर्व व्यापारी उद्योगपती राजकारणी हे याच्यामध्ये शेकडो कोटीचे लाभार्थी आहेत या सरकार घोटाळा सरकार स्थापनेपासून सुरू आहे मोदी देशसेवेच्या गप्पा मारत आहेत तिसरी टर्म देशसेवेसाठी तिसरी टर्म ही कार्पोरेट आणि व्यापाऱ्यांच्या सेवेसाठी व त्यांना सरकार बनवण्यासाठी मदत करणाऱ्यांच्या सेवेसाठी आहे हे आता स्पष्ट झालं आहे नाटक आहे डोंग आहे लोकांनी त्यांना झिडकारलं संविधान बदलण्याची भाषा करणाऱ्यांना लोकांनी झिडकारल्यानंतर त्यांना संविधान ही प्रत मस्तकी लावण्याची सुबुद्धी सुचली त्याबद्दल भारतीय जनता पक्षाचे मी आभार मानतो हे सरकार खरोखर टिकणारं नाही भूपेश बघेल आता बोलत आहे हे मी निकाल लागल्यापासून बोलत आहे हे सरकार टिकणारं नाही कोणी काही करू द्या हे नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांना माहिती आहे महाराष्ट्रात महाविकास आघाडीला अपूर्व यश मिळाले आहे तीस जागा मिळाल्या तेच मोठे यश आहे किमान सात ते आठ जागा जोर जबरदस्ती पैशाची दहशत प्रशासनावर दबाव चोऱ्या माऱ्या लांड्या लबाड्या उदाहरण अमोल कीर्तिकरांचं अशा पद्धतीनं आहे चार मंत्रीपद बापरे मग भाजपला काय मिळणार मी काल म्हणालो त्यांना कदाचित जे उरलेले आहे किंवा आहे त्यांना परदेशात हाय कमिशनर म्हणून नेमले जाईल एवढे विद्वान लोक आहेत त्यांना साऊथ आफ्रिका टांझानिया नायजेरिया अमेरिका कॅनडामध्ये त्यांना प्रत्येकाला सामावून घ्यायचं म्हणजे त्यांना आता हाय कमिशनर म्हणून नेमले जाईल साडेआठसोड रुपये सेंसेक्स स्टॉक एक्सचेंज स्टॉक मार्केट शेयर बाजार घोटाला जब से ये सरकार आई तब से चल रहा है क्योंकि गुजरात के दो व्यापारी दे चला रहे गुजरात के दोन व्यापारी देश चालो का व्यापारी राजा जेव व्यापारी तो तो प्रजा भिकारी काल का स्टॉक एक्जिस्ट पोल नंतर आणि काल काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी कालच्या स्टॉक एक्सचेंज मधल्या घोटाळ्या संदर्भात तीस लाख कोटी रुपयाची उलाढाल केली काही लोकांनी तीस लाख कोटी तीस लाख कोटीची उलाढाल केली आणि राहुल गांधींनी मागणी केली आहे संयुक्त संसदीय समिती जेपीसी जेपीसी मार्फत ही चौकशी व्हावी या कालच्या घटनेच्या का शेअर बाजारमध्ये अचानक काय कृत्रिम चढ दाखवला त्याचे लाभार्थी कोण आहेत हे आता उघड झालं भारतीय जनता पक्षाला मदत करणारे सगळे व्यापारी उद्योगपती राजकारण हे याच्यामध्ये शेकडो कोटीचे लाभार्थी आहेत यासारखा घोटाळा सरकार स्थापनेपासून सुरू आहे आणि मोदी देशसेवेच्या गप्पा मारत आहेत मा तिसरी टर्म देशसेवेसाठी तिसरी टर्म ही कॉर्पोरेट आणि व्यापाऱ्यांच्या सेवेसाठी मोदींची तिसरी टर्म ही कॉर्पोरेट आणि व्यापाऱ्यांच्या सेवेसाठी त्यांना सरकार बनवण्यासाठी मदत करणाऱ्यांच्या सेवेसाठी हे आता स्पष्ट झालेलं आहे शेअर बाजार म्हणजे जनतेचे प्रश्न सुटले असं नाही ना अजूनही नरेंद्र मोदी बेरोजगारी महागाई चींची घुसखोरी असे अनेक प्रश्न या देशामध्ये आहेत तर बोलले नाही ते अजूनही शेअर बाजारावर बोलत आहेत अमित शहा आणि नरेंद्र मोदी हे सरकार जे येत आहे तिसऱ्यांदा हे कॉर्पोरेट उद्योगपती आणि व्यापारी यांच्यासाठी आणि हे सगळे लाभार्थी एकत्र येऊन ते सरकार बनवण्याचा प्रयत्न करतायत आणि हे सरकार टिकणार नाही हे परत सांगतोय नाटक ढोंग ढोंग आहे लोकांनी त्यांना झिडकारलं संविधान बदलण्याची भाषा करणाऱ्यांना लोकांनी झिडकारल्यावर त्यांना संविधान की प्रत मस्तकी लावण्याची सुबुद्धी सुचली त्याबद्दल भारतीय जनतेचे मी आभार मानतो की हे सरकार महिने ते पडणार हे सरकार खरोखर टिकणार नाही भूपेश बघेल आता बोलतायत हे मी निकाल लागल्या बसून म्हणतोय हे सरकार टिकणार नाही कोणी काही करू द्या हे नरेंद्र मोदी नाही माहिती आहे अमित शहा नाही माहिती आहे त्यांचे चेहरे बघा त्यांच्या चेहरा सांगतोय म्हणूनच जोपर्यंत सरकार आहे तोपर्यंत शेअर बाजार आपल्या ताब्यात ठेवायचा

महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला अपूर्व यश मिळालं तीच जागा मिळाल्या तीच जागांचं यश हे यश किमान सात ते, ते आठ जागा जोर जबरदस्ती पैशाची दहशत प्रशासनावर दबाव चोऱ्या लांडा लांड्या लबाड्या अमोल कीर्तिकारांचं अशा पद्धतीन आलं नाहीतर महायुती म्हणून जो काय आहे त्यांना दहा जागा मिळाल्या नसतात विधानसभेला याचा वसपा काढला जाईल या चोऱ्या मारायला हे आता कळून गेलेल्यांना कळून आलंय की आपण परत निवडून येत नाही राष्ट्रवादी काँग्रेस असेल उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना असेल हे मजबूतीनं काँग्रेस पक्षाच्या बरोबर एकत्र आम्ही पुढे जातो आहोत आणि जे पळून गेले ते बेमान आहे त्यातले काही लोक असे आहेत की ज्यांच्या मनात सुरू त्यांचे संदेश त्यांच्या मनातले तरंग जे उठत आहेत आता ते ता, आमच्यापर्यंत आहेत आता त्या तरंगाचं काय करायचं बघू आम्ही केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये चार पद चार मंत्रिपद बापरे मग भाजपला काय मिळणार मी काल म्हणालो की त्यांना कदाचित जे उरलेले आहेत किंवा इतर ज्यांचे त्यांचे जे निवडणूक पराभूत झाले आहेत त्यांना परदेशात हाय कमिशनर वगैरे नेमलं जाईल मी काल म्हणालो ना शक्यता एवढे विद्वान लोक आहेत त्यांना साऊथ आफ्रिका कांझानिया नायजेरिया वगैरे वगैरे अमेरिका कॅनडामध्ये त्यांना आता प्रत्येकाला सामान घ्यायचं ते म्हटल्यावर त्यांच्या कार्यकर्त्यांना आता अमेरिकेत हाय कमिशनर वगैरे नेमलं जाईल हो हा कोणते हो ते असं सांगायचं बोलिए राहुल पटेल को एक तरफ ईडी तो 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 ने काफी राहत दी है उसी तरफ हम देख रहे हैं देखिए ईडी ने राहत नहीं दी है बीजेपी ने राहत दी है ईडी बीजेपी की एक्सटेंडेड ब्रांच ईडी हो सीबीआई हो बीजेपी ने राहत दी है मोदी जी ने राहत दी है अमित शाह ने राहत दी ईडी और जैसे लोका है तना साउथ अफ्रीका तंजानिया नाइजेरिया वगैरह वगैरह अमेरिका कनाडा मोदी तना प्रत्येका अमेरिके हाईकमिशनर वगैरह ना हाई हा। बोलिए देखे ईडी ने राहत नहीं दी है बीजेपी ने राहत दी है ईडी बीजेपी की एक्सटेंडेड ब्रांच है ईडी हो सीबीआई हो बीजेपी ने राहत दी है मोदी जी ने राहत दी है अमित शाह ने राहत दी है ईडी और जैसे आरएसएस है या विश्व हिंदू परिषद है या बजरंग दल है आ, उनके और भी संगठन ए बी वी पी है वनवासी संगठन है इसी तरह से ईडी है बीजेपी के साथ सीबीआई है इनकम टैक्स है ये बीजेपी की एक्सटेंडेड ब्रांच है शाखाएं है शाका है, तो बीजेपी ने उनको राहत दी है हाँ ये भी बीजेपी का ही काम प्रफुल्ल पटेल की फाइलें बंद होती है हाँ और जो लोग उनके साथ अशोक पाट अशोक चौहान की फाइलें बंद होती है शिंदे की फाइल बंद होती है और लालू जी की फाइल खुलेगी और किसी की फाइल खुलेगी यही काम करेंगे अब चैलेंज सबसे बड़ा है चंद्रा बाबू नायडू और नीतीश कुमार जो अपने लोक लोक आप को लोकशाही लोकतंत्र के पुजारी और सेवक मानते थे अब उनके समर्थन से सरकार बनी तो संविधान कानून और लोकतंत्र बचाने की जिम्मेदारी ये दो लोगों की है चंद्रबाबू नायडू की जो फैमिली राहुल गांधी ने जो कहना है कह दिया है राहुल गांधी जी ने जो कहना है कह दिया, दिया है जिस तरह से शेयर बाजार में उछाल लाया अन ये अपने साथ जो लोग बैठे हैं चाहे व्यापारी हो चाहे राजनेता हो उनके उद्योग उनके धंधे को फायदा पहुंचाने के लिए शेयर बाजार का इस्तेमाल किया गया इसलिए कि गुजरात के दो व्यापारी देश चला रहे हैं और शेयर बाजार से उनका पुराना ना नाता है कोई तो होता रहेगा और भी होता रहेगा आगे भी होता रहेगा देश लुटा जाएगा व्यापारियों को फायदा पहुंचाया जाएगा और गरीबों को खत्म किया जाए घोटाला तो है। है। सामने आ रहा है सर काफी बच्चों के फ्यूचर अब दाव पर लगे मोदी जी ने देश दाव पर लगाया है उसका ये परिणाम है चले तो थैंक यू